तर कसं आहे मग मित्रांनो, पीक डौलदार आहे ना, मस्त क्वालिटीसुद्धा मस्त आहे. आणि खरंच ना या पिकात आलं फेरकट फटका मारला, फेरफटका नाही म्हणता येईल, काम चालू आहे तरी पण काम करता करता थोडंसं पिकात आलं की प्रसन्न वाटते. पा कसं डौलदार मस्त डौलून राहिलं आहे ना. आणि आपण हे पाहून आपण सर्वच विसरून जातो, आपल्या मागचं सुख दुःख काय देणं घेणं लोचे जे असेल ते आपण विसरून जातो आहे ना. पण मित्रांनो जेवढा आपल्याला आनंद याचा आता होते ना, तर तेवढा झटका आपल्याला हे ज्यावेळेस आपण कुटारासारखं भरून नेतो आणि अर्ध्या किमतीत मार्केटमध्ये विकतो, अर्ध्या किमतीत म्हणजे साडेतीन चार हजारात हे सोयाबीन, त्यावेळेस नाही का अटॅकाच्या आजार आहे ते अटॅक, मेंदूले मुंग्या येते हो. कारण कसं आहे माहिती आहे का, शेतमालाचे जर भाव वाढले म्हणजे महागाई वाढते म्हणते काय महागाई हो, शेतमालाचे भाव वाढले तर बाकी नाही, बाकी वाढले ना किती दुप्पट तिप्पट वाढले ना. आता मला एक सांगा, एक उदाहरण घेऊ आपण, शेतीशी जुळलेले शेती करणारे शेती शेतीचे मालक जे काही लोक आहेत तर सत्तर टक्क्याच्या जवळपास आहेत देशात. आता या सत्तर टक्के लोकांना तुमची फेऱ्यान लावली, तुमचं मेडिसिन, तुमचं स्टेशनरी, तुमचं जे काय असेल ते, अहो एवढंच काय तुमची चाळीस पन्नास रुपयाची चड्डी दीडशे रुपयाला घ्यायला लागून राहिली. मग हे सत्तर टक्के लोकांना मागणी होत, मग उरले तीस टक्के. मग शेतकरी ह्या सत्तर टक्के शेतकऱ्याचं जरासं शेतमालाचे भाव वाढले तर मग या तीस टक्के लोकांना लई माग होते का होते? मुद्दा आहे ना बा. अरे राजा हो, मले सांगा, अरे तुम्ही मस्त एन्जॉय करता हो, एन्जॉय. अरे कुठं पहलगाम, कुठं गोवा, जिथं नाही तिथं मस्त फिरता राव तुम्ही. पण आमच्या पोट्ट्याले तुम्हाला सांगतो, गांडीपात चिखलदरा नशीब नाही होत हो. काय म्हणून का बैल चाराचे हाय, फवारा मारायचा हाय, डवरे हाणाचे हाय, निंदन व्हायचं आहे, पुंजाने फेकायचे आहे, पाणी द्यायचं आहे, यू हाय ट्यू हाय ट्यू आहे, त्याच्या मग बिचारायच्या तेच. आणि हे काही नसलंय तर सोय नाही आहे, अशी परिस्थिती आहे हो. किती कष्ट खाणार आहे आमचे हा. बरं ते जाऊ द्या, आपल्या पिंडालेच लागलेला आहे आणि आपण हे करणारच आहोत. आपण जरा मुद्द्याची गोष्ट बोलू हा, दोन मिनटं आहे तुमच्याकडे, दोन मिनटं फक्त. तर मुद्द्याची मुद्द्याची गोष्ट अशी आहे की बरेच जणांच्या तोंडून मी ऐकलं आहे की हे जे भाव असते ते आंतरराष्ट्रीय बाजारपेठेवर अवलंबून असते. अरे हो असते, पण इथे कोणाची जिम्मेदारी असते ना भाऊ हा. हे कोणाच्या अधीन आहे, याचे शेतमालाचे भाव कोणाच्या अधीन आहे, याचं धोरण कोण ठरवते? याचं धोरण ठरवते सेंट्रल गव्हर्नमेंट, केंद्र सरकार हां, कारण तिथं धोरणं राबवल्या जाते. आणि आपला संबंध थेट आहे कोणत्या धोरणासोबत? शेतमाला मालाचं आयात निर्यात धोरण, बरोबर. आता सध्या परिस्थिती कशी आहे पहा, सध्याची परिस्थिती अशी आहे की आपल्याजवळ मूग आहे, उडीद आहे, तूर आहे, कापूस आहे, सोयाबीन आहे, सर्व काही आहे, पिकते आहे, तरी पण आपल्या इथं आयात करण्याची मोठी सवय लागलेली आहे. आता मला सांगा, बाहेरच्या देशातून आयात इथं केल्याच्या नंतर कोणतंही वाण शेतमाल तर भाव तर म्हणजे ते तर पेल होईल ना जास्त, आपलंही निर्यात व्हायला पाहिजे ना. आता आपल्याला ते निर्यात बंदी, निर्यात चालू असली त्याच्यावर वेगळं शुल्क लागते. हां, हे कारण आहे तर शेतमालाच्या मातीमोल असलेल्या भावाचे. तर मित्रांनो, आपलं लक्ष, आपला थेट संबंध त्या धोरणासोबत आहे. आपला संबंध सेंट्रल गव्हर्नमेंटच्या धोरणासोबत आहे, मान्य आहे. हे भाव इथं ठरणार नाही, ठरत नाही, पण का हे जे धोरण आहे हे धोरण महत्त्वाचं आहे, म्हणून आपला संबंध तिथं आहे, म्हणून त्याच्यावरही आपण चर्चा केलीच पाहिजे. आपण एवढं पिकाकडे पाहून हे जे आपलं पीक आहे इथं येऊन आपल्याला प्रसन्न वाटते ना, आपण हे नेहमीच करत आलो, पिढ्यानपिढ्या करत आलो. शेतात आपल्याला पीक चांगलं दिसलं आपल्याला खुश वाटते, हालाकी आपल्याला माहीत आहे याले भाव किती भेटन, याले भाव भेटन नाही भेटन हे आपल्याला काहीच माहीत नसते, तरी पण आपल्याला आपली एक भाबडी आशा असते, आपली अपेक्षा असते का आपलाही दिवस कधीतरी निघल, सर्वाचं जेवण झाल्याच्या नंतर आपल्याला पोटभर जेवण भेटन, है ना. सर्वाच्या समस्या सुटल्यावर आपलीही समस्या सुटेल, कारण आपण शेवटच्या पंक्तीत आहोत, है ना. तर मला एक सांगा, आजची जी परिस्थिती आहे तर परिस्थिती काय आहे, तर सध्या अर्थव्यवस्था देशाची विषय आहे अर्थव्यवस्थेचा, कारण ते जे अमेरिकेचा बाबाजी आहे डोनाल्ड ट्रम्प, आपल्याला म्हणते आपली इकॉनॉमी डेड इकॉनॉमी, भारताची अवस्थ अर्थव्यवस्था मृत मेलेली अवस्था. अरे वा अरे वा, आम्ही त्याच्यावर काही बोलायला तयार नाही, ठीक आहे ना. बरं ठीक आहे, बोला नका बोलू, काय मतलब नाही आपला, असं समजून घेऊ, तो त्यांचा विषय आहे. पण जर भारताची अर्थव्यवस्था जर एवढी वाईट आहे तर टोटलच असेल ना. कोणी तर सांगा का तो खोटा बोलून राहिला, मूर्ख आहे तो. जर तो असा बोलत असेल, जर अर्थव्यवस्था आपली खराब असेल तर सर्वत्रच असेल. तर इथं महत्त्वाचा मुद्दा आहे, आपण तर शेतकरी शेवटच्या पंक्तीतले आहोत, बाकीच्याचं कधी होईल आणि मग आपला दिवस कधी चांगला येईल, हा मला सर्वात महत्त्वाचा पडलेला प्रश्न आहे. आणि त्यामुळे मित्रांनो आपली शेती तरी कायम राहिली पाहिजे, कारण शेती किती दिवस तुम्ही घाट्यात करणार या शे कारण उत्पादन खर्च दुप्पट तिप्पट वाढला, अव्वाच्या सव्वा वाढल्यावर तुमचे शेतमाल जर जुन्याच दहा दहा वर्षाच्या आधीच्या किमतीत विकावं लागत असेल तर तुम्ही शेती घाट्यात करणार किती दिवस, मग आपल्याला गुंट्या गुंट्यात विकावं लागणार. त्यासाठी मित्रांनो माझं असं मत आहे, आपली शेती जरी शाबूत राहिली तर बस, आपण हे चालू देऊ, आपण हे करत राहू. जर असंच चाललं तर एक दिवस असा येईल का आपल्याला आपल्याच पुरतं पिकवा लागेल ना आपल्याच पुरतं खावं लागेल, तुमचं तुम्ही पाहत बसा. हे माझं स्पष्ट मत आहे.
मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि तुमच्या शेतकऱ्याच्या चॅनलला सबस्क्राईब करा. मी तुर्तास इथंच थांबतो. धन्यवाद. जय जवान, जय किसान.